नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sachin Jadhav, valine agro managing director, Nashik. मित्रांनो, या ठिकाणी मी शेतकऱ्यांसाठी एक दिवाळी ऑफर घेऊन आलेलो आहे. आजच्या दिवसापर्यंत हे qwality_h product आपण 750 रुपये याची किंमत आहे आणि आपण शेतकऱ्यांना हे 600 रुपयाला देतो. ज्या शेतकऱ्यांचं 1 एकर 2 एकर क्षेत्र आहे त्यांना काही अडचण नाही, त्यांना रिझल्टही चांगले आहेत आणि किमतीचं सुद्धा त्यांना इतकं काही वाटत नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र मोठं आहे त्या शेतकऱ्यांसाठी ही ऑफर आहे. आणि आजच्या कंडिशनला जे लोक याला 5 किलो घेतील तर त्यांच्यासाठी 5 किलो 4750 रुपयात आपण या ठिकाणी याला देऊ. तसंच leksa नावाचं जे प्रोडक्ट आहे आपलं, जे आज सगळ्या मार्केटमध्ये धुमाकूळ करत आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने या प्रोडक्टचे रिझल्ट आपण घेतलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी जे व्हिडिओ बघतील त्यांनी सुद्धा या प्रोडक्टचे रिझल्ट घेतलेले आणि हे प्रोडक्टसुद्धा शेतकऱ्यांना 765 रुपये MRPचं आपण 600 रुपयाला देत होतो. आणि जे शेतकरी याला 1 लिटरमध्ये ऑर्डर करतील तर आत्तापर्यंत त्याची किंमत 2400 रुपये त्यांना पडत होती, परंतु त्यांना आपण 1800 रुपयामध्ये आपण हे सुद्धा प्रोडक्ट या ठिकाणी देणार आहे. आणि तिसरं जे प्रोडक्ट आहे आपलं protection, तर हे protection जे प्रोडक्ट आहे तर हे 5 किलोमध्ये आपण शेतकऱ्यांना याची पण पॅकिंग या ठिकाणी प्रोव्हाइड करू. आणि 5 किलो जे आहे तर ते आत्तापर्यंत आपण याला 1150 रुपये याची MRP आणि एक अर्धा किलोचं जे पॅकिंग आहे ते 900 रुपयाला आपण देत होतो या ठिकाणी. परंतु जे शेतकरी 5 किलो घेतील त्यांना आपण हे 6900 रुपयामध्ये हे प्रोडक्ट त्यांच्या घरपोच देऊ. आता बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण ही आहे का बाबा प्रोडक्टचे रिझल्ट चांगले आहेत, प्रोडक्टच्या ऑर्डर करतो आम्ही, पण प्रोडक्ट आम्हाला मार्केटमध्ये मिळत नाही. तर त्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण मला डायरेक्टली फोन करू शकता. ज्यांना 5 किलो लागलं किंवा 1 लिटर leksa लागलं, डायरेक्टली तुम्ही मला फोन करून या ठिकाणी ऑर्डर देऊ शकता. डायरेक्ट घरपोच तुमच्या हे प्रोडक्ट त्या ठिकाणी मी देऊ शकतो. मित्रांनो, valine ॲग्रोकडून आणि माझ्या परिवाराकडून या सगळ्या तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून ही ऑफर मी या ठिकाणी देत आहे. आपलं सहकार्य इथून मागंही होतं, आमचं तुमचं प्रेम इथून मागंही होतं, त्या प्रेमाबद्दल आणि यापुढे असंच प्रेम तुमचं राहू द्या. आपल्या सगळ्यांचे खूप आभारी आहे मी. धन्यवाद.